हो सर मुंबईमध्ये एक पुढे आलेला आहे आणि तुमच्या पक्षाचे नेते की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न उपनेते होतोय सरकारकडून माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळी खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान सरकार समोर समोर देखील सगळ्या घटना एक समान तरी आम्ही पाहतो त्यामुळे ही घटना जी आहे त्याला काही वेगळा न्याय लागणार नाही एक वेगळा नियम नाही जे होईल ते कायदेशीर होईल कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाही आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो कायद्या समोर सर्व सांगतो विरोधी पक्षाकडे काही काम नाही त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही कि या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घात जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा भूमिका झाली माहितीच्या बैठक झालेली आहे विधान परिषद विधान परिषदेच्या निवडणुका नऊ जागा आमच्या आहेत महायुतीच्या आम्ही नऊ जागा स्पीकरमॅन जो मुंबई में का जो घटना जो हुई है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है मेरी बातचीत भी है जिसमें कोई भी हो उसको एक से देखा जाएगा किसी को भी बख्शा नहीं जाएगा कानूनी कार्रवाई जो है वो सख्त की जाएगी नियम के अनुसार तो जो भी हो कानून के सामने सब बराबर है शापर्में, सर, शापर्में भार्में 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 खर म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही जसं आपण म्हणतो सो विवे खाते चली बिल्ली हचको अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले कॉमनवेल्थ घोटाळा कोळसा घोटाळा ऑगस्टा कुठला तो टू जी स्कॅम कोळसा घोटाळा चारा घोटाळा शेणाचा घोटाळा किती घोटाळे झाले नॅशनल हेराल्डचा घोटाळा सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती कि दोन हजार चौदा ला लोकांनी त्यांचा तोंड काळा करून टाकलं दोन हजार एकोणीस ला पण त्यांना तेच भोगावं लागलं दोन हजार चोवीस ला पण त्यांना तेच करावं लागलं म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं हो याच कारण त्यांनी बघा काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत कट कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ही काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीस ला जंग जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी मोदींना हटवण्यासाठी परंतु या देशातल्या जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं पण काँग्रेसला बनवलं नाही याचा अर्थ लक्षात घ्या ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्या हे काही करप्शनचा डाग लागलेला नाही घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर करप्शनवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही